आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
उत्पादन वाढीसाठी चितळे डेअरी राबवित असलेले उपक्रम महत्त्वपूर्ण, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह. भिलवडी स्टेशन येथे साधला शेतकऱ्यांशी संवाद. आजकाल पिकाऊ जमिनींचं क्षेत्र कमी होत आहे, तर दुसरीकडे दूध आणि अन्नधान्याची गरज वाढली आहे. देशाचा आर्थिक विकास साधायचा असेल तर गावातील शेतकरी प्रगतशील झाला पाहिजे. शेतीला दुग्ध उद्योगाची जोड देऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी खर्चात उत्पादन वाढीसाठी चितळे डेअरी राबवित असलेले विविध उपक्रम हे महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी केलं. भिलवडी स्टेशन येथील चितळे जीनस, एबिस ग्लोबल, चितळे फूड्स, मे BG Chitale dairies यांना भेट देऊन सुरू असलेल्या कामकाजाची माहिती घेतली. यापुढे बोलताना ते म्हणाले की 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. 2047मध्ये आपण स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करणार आहोत. त्यावेळी भारत देश जगातील सर्वाधिक समृद्ध असा देश असेल. त्याची सुरुवात गावागावातून करावी लागेल. गाव समृद्ध बनवायचे असेल तर शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. त्यासाठी कमीत कमी उत्पादन खर्चात जास्तीत उत्पादन घेण्यासाठी नियोजनपूर्व योजना आखून त्या अंमलात आणणं आवश्यक आहे. यावेळी दूध उत्पादक शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधत गिरिराज सिंह यांनी गाई म्हशींचं संगोपन, तिच्यापासून मिळणारे दुग्ध उत्पादन, शेतकऱ्यास होणारा फायदा, येणाऱ्या विविध अडचणी या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधून सविस्तर चर्चा केली. त्यांनी स्वतः केलेल्या विविध प्रयोगविषयी माहिती दिली. चितळे डेअरीचे संचालक विश्वास चितळे यांनी प्रास्ताविक व स्वागत करून चितळे डेअरीच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या उदय किरण भास्कर या प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी सविस्तर माहिती दिली. बिहार विधानसभेचे आमदार सर्वेश कुमार, माजी खासदार संजय काका पाटील, श्रीपाद चितळे, अनंत चितळे, मकरंद चितळे, निखिल चितळे, अतुल चितळे, पुष्कर चितळे आदी उपस्थित होते. पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर HR Ingale, doctor CV Kulkarni यांनी सूत्रसंचालन केलं. चितळे डेअरीचे कार्यक्षेत्रातील विविध गावातील उत्पादक शेतकरी, बंधू भगिनी, कामगार वर्ग उपस्थित होता.
100 वर्ष पूरे का अगर दुनिया का सबसे बड़ा देश बनना है, अच्छा देश बनना है, तो गांव में खुशहाली आनी चाहिए, बिजली होनी चाहिए, सड़क होनी चाहिए, ये सब होनी चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। मैं तो भूल ही गया कि मेरे बगल में सर्वेश जी इसके मास्टर हैं और मैंने मास्टर के सामने इतना भाषण दे दिया। बहुत बहुत धन्यवाद।